नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. जीवनदीप महाविद्यालयाचे सुयश. दिनांक 7 व 8 रोजी ब्लॅकडाऊन स्टुडिओ, जळगाव येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय किकबॉक्सिंग स्पर्धेत महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी रीना शहा हिने सुवर्णपदक मिळवले आहे. तिच्या या कामगिरीबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे, संचालक प्रशांत घोडविंदे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, क्रीडा शिक्षक प्राध्यापक मोहनीश देशमुख, त्याचप्रमाणे महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व कर्मचारी यांनी तिचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.